नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Marathi Vlogger Kanchanवर. सर्वात आधी सांगा कसे आहात तुम्ही सगळे? होप तुम्ही सगळे मजेत असाल आणि मी पण मजेत आहे. आवाजावरून तर कळलंच असेल तुम्हाला मला बरं नाही आहे म्हणून. सर्दी वगैरे झालेली आहे, सर्दी अंगदुखी वगैरे होत आहे. आणि हो, हा जो ब्लॉग आहे थोडा जुना आहे, सॉरी यासाठी की खूप लेट होत आहे आणि मला बरं नाही आहे, त्यामुळे ब्लॉग पण शेअर करू शकले नाही तुमच्यासोबत बाकीचे. आणि हो, आपण वेट लॉस चॅलेंज पण घेणार आहोत ट्वेंटी वन डेजसाठी. तर लगेच जेव्हा मी बरी होईल म्हणजे या आपल्या सर्दी वगैरे याच्यामधून, तर मी वेट लॉस चॅलेंज नक्की घेईल आणि ट्वेंटी वन डेजचा आपण वेट लॉस चॅलेंज घेऊ आणि त्यामध्ये आपण शॉर्ट ब्लॉगमध्ये मी शेअर करत राहील राहणार तुमच्यासोबत, म्हणजे मिनी ब्लॉगमध्ये शेअर करणार आणि तेच आपल्या इंस्टाग्रामलासुद्धा जाणार. तर तिथे पण मला तुम्ही फॉलो करून द्या. तुम जर तुम्ही मला फॉलो नसेल केलं तर Marathi Vlogger Kanchan he I D आहे माझी. आणि हा ब्लॉग जुना आहे जो मी तुम्हाला सांगितलेला आहे की हा ब्लॉग आहे आपल्या गणपती विसर्जनच्या दिवशीचा. आणि गणपती विसर्जन आम्ही कसं केलं, काय केलं सगळं मी तुम्हाला सांगते. पण त्याआधी आपल्याला गणपती बाप्पांना जेवू घालायचं आहे आज. सकाळीच उठली आणि आज मला सगळ्या गोष्टी बनवायच्या होत्या. खूप काही गोष्टी असतात बनवायच्या, तर त्यामुळे ट्वेंटी वन ट्वेंटी वनच्या क्वांटिटीमध्ये बनवायच्या असतात, म्हणून मग खूप वेळ लागणार होता मला आज आणि खूप थकून पण गेली होती मी स्वयंपाक करून आज. कारण काय होतं की दिवे, मुठा, फळं आणि पुरणपोळी, नंतर मग कुरवडी, पापड, भजे, वडे ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात ना, तर त्यामुळे. आणि जर तुम्ही माझे जुने सबस्क्रायबर्स असाल तर तुम्हाला माहितीच आहे मी दरवर्षी लास्ट दिवशी गणपती बाप्पांना जेवू घालते, म्हणजे गणपती विसर्जनच्या दिवशी. तर त्यामुळे मग मी आता हे सगळं काही बनवत आहे. आणि पुरण तर मी आदल्या दिवशीच बनवून ठेवलं होतं, कारण मग दुसऱ्या दिवशी खूप वेळ झाला असता आणि पुरण घट्ट पण होत नाही, म्हणून मग पुरण आदल्या रात्रीलाच बनवून ठेवते. ज्याही मला फेस्टिवलला पुरण बनवायचं असतं ना, ज्याही सणाला मला पुरण बनवायचं असतं तर त्या सणाला मी आदल्या दिवशी पुरण बनवून ठेवते आणि मग दुसऱ्या दिवशी यूज करते. मग ते घट्ट होऊन जाते आणि छान पुरणाच्या पोळ्या जमतात त्याच्या, म्हणजे कमी पातीसुद्धा लावली ना तुम्ही तरी खूप छान पुरणाच्या पोळ्या जमतात. आणि आमच्याकडे विदर्भामध्ये काय होतं आहे की जी कणकेची पाती असते ना ती खूपच कमी यूज केल्या जाते, म्हणजे नाच्याबरोबर फक्त पुरण असते. आणि बरेच जागी मी बघितलं की जास्त पाती असते आणि इतकंसं छोटंसं गोळा घेतात पुरणाचा आणि तो भरतात आणि मग त्यांची पुरणपोळी ही टम फुगते. पण आमच्याकडची पुरणपोळी टम फुगताना कोणाचीच तुम्ही बघणार नाही, कारण आमच्याकडे पुरणपोळीचा जो गोळा आहे ना तो बिलकुलच पुरणात म्हणजे पुरणाच्या पोळीला राहत नसतो आणि त्यालाच म्हणतात खरी पुरणाची पोळी आमच्याकडे. नाहीतर मग जर ती जशी ब तुम्ही बनवता ना, म्हणजे बाकीच्या जागी बघितली मी, की तशी जी बनवतात ना टम्म फुगणारी, ती आमच्याकडे कोणालाच आवडणार नाही. जी जास्त पुरण भरून असते ना तीच आवडते. तर त्यामुळे मग आम्ही तशा पद्धतीची बनवण्याचा ट्राय करतो. आणि मी पण आता शिकलेली आहे पुरणाची पोळी बनवणं. म्हणजे इतकी जमत नाही आईसारखी व्यवस्थित, पण तरी मी बऱ्यापैकी बनवून घेते. पण पुरण खूपच छान बनवते. म्हणजे मी स्वतः नाही, माझ्याकडे जेवढ्यांनीही पुरण खाल्लं ना तेवढ्यांनी खूप स्तुती केलेली आहे माझ्या पुरणाची. तर त्यामुळे पुरण खूप छान बनवते. फक्त पुरणाच्या पोळ्या व्यवस्थित नव्हत्या जमत आतापर्यंत, म्हणजे ट्राय करत होते. कोणतीही गोष्ट जेव्हा आपण ट्राय करत राहतो ना तेव्हा ती एक दिवस तरी परफेक्ट जमतेच आपल्याला. म्हणतात ना प्रयत्नार्थी परमेश्वर, तशा टाईपचं. तर प्रयत्न करत राहा, तुम्हाला एक दिवस तरी यश मिळेलच त्यामध्ये. तर म्हणून मग मी ट्राय करते की जास्तीत जास्त सणाला मला पुरणाची पोळी बन बनवायचं काम पडेल. आणि हां, मला आधी पुरणाची पोळी लग्नाच्या आधी बिलकुल आवडायची नाही. पुरणाची पोळी का कोणतंच स्वीट आवडायचं नाही. पण आता काय झालं काय माहिती, काय चेंजेस झाले बॉडीमध्ये, कोणते कोणत्या गोष्टीची कमी झालेली आहे डिलिव्हरीपासून. म्हणजे पहिली डिलिव्हरी झाली तरी इतकं मला गोडची क्रेविंग नाही व्हायची, पण अद्विकच्या नंतर मला आत्ता आत्ता एक दोन वर्षात इतकी गोडची क्रेविंग होते. आणि जास्तीत जास्त मी गोड खाण्याचं, म्हणजे गोडची नाही, पुरणाची पोळी जरा जास्तच आवडते मला एवढ्यात. आणि हो, सगळं काही आटोपलं. मग देवाला नैवेद्य दिला, मस्त छान आम्ही आरती केली खूप वेळपर्यंत आणि देवाला मस्त आरामात जेवू दिलं. आणि आमच्याकडे मस्त आम्ही खूप वेळपर्यंत हॉलमध्येच सगळेजण बसलेलो होतो, गणपती बाप्पाकडे बघत होतो, कारण गणपती बाप्पा आज जाणार होते. तर त्यामुळे मग खूप वेळपर्यंत हे म्हणाले की चला आपण गणपती बाप्पांना शिरून येऊ. पण मग मी म्हटलं नाही, आणखी एक दोन तास गणपती बाप्पांना आपल्या घरी ठेवू, म्हणजे मग जेवण झाल्यानंतर त्यांना आराम करू द्या, झोपू द्या त्यांना थोडा वेळ, असं करून मग थोडा वेळ केला. आणि मग नंतर संध्याकाळी जाण्याची तयारी केली त्यांच्या, कारण त्यांच्यासोबत शिदोरी द्यायची असतं म्हणतात. तर मग पोहे, त्या पोह्याचा काला केला. तर तो त्याच्या त्या रेड कापड कापड दिसला ना, त्यामध्ये मग मी भरला तो आणि त्याची पुठळी बांधली, शिदोरी दिली त्यांच्यासोबत. आणि नंतर मग तो प्रसाद वाटायला तिथे घेतला सोबत. आणि दरवर्षी आम्ही भातकुलीला जात असतो माझ्या सासरी गणपती विसर्जनसाठी. तर मग गणपती विसर्जनसाठी तिकडे गेलो, म्हणजे जायचं होतं आम्हाला, आता निघायचं होतं. कारण आम्ही जेव्हा आधी सुरुवात केली ना, मी यांना नेहमी म्हणते की जेव्हा आम्ही सुरुवात केली त्यावेळेला भातकुलीला इतके कोणी जात नव्हते, पण आता इतकं छान बंदोबस्त केलेला असतो तिथे, म्हणजे पोलीस बंदोबस्त पण लागतो आणि छान म्हणजे तिथे टेबल वगैरे लागतात. यावर्षी तर त्यांनी आणखी एक नवीन हे केलं, म्हणजे आरती तिथेच लावून दिली, म्हणजे आपण तोंडाने म्हणायची गरज नाही, तिथे रेकॉर्डिंग आरतीची लावून दिली होती, तर त्यामुळे फक्त आरती फिरवा फिरवायची. आणि थोड्या थोड्या वेळाने आरती संपली की लगेच आणखी दुसरी आरती ला लागत होती, तर म्हणजे थोडा वेळ वाट बघायची, नंतर मग आणखी दुसरी आरती, म्हणजे गणपती येणं आणि शिरवणं सुरूच होतं ना तिथे, तर त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी. आणि मग इथे आम्ही पहिल्यांदा सगळ्या गोष्टी काढल्या, हळूहळू सगळं काही क्लीन केलं तिथलं. पहिल्यांदा कळस हलवतात, नंतर मग गणपती बाप्पांना हलवतात आणि नंतर मग त्यांना त्यांच्या उठायची तयारी करतात. अद्विक खूप एक्सायटेड होता त्याच्या गणपती बाप्पांनाही शिरवायला. जेव्हा त्याला सकाळी सांगितलं होतं ना की आज गणपती बाप्पा जाणार आहे, तेव्हा तो खूप नाराज झाला होता, एकदम असा रडायला लागा लागणार होता. पण नंतर मग तो थोडा व्यवस्थित झाला. नंतर त्याला म्हटलं की चला आता तुझे गणपती बाप्पा, त्याच्या चेहऱ्यावर आता तुम्ही बघू शकता त्याला असं स्वतःचे गणपती बाप्पा शिरवायला थोडं हे वाटत होतं की यार इतके दिवस झाले बसलेले होते आणि छान.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
आणि हो, त्याच्या गणपती बाप्पांचा तोच करत होता, छान आरती करणं आणि त्यांना त्यांना मोदक देणं, ह्या सगळ्या गोष्टी. पण त्यांनी यावेळेला खूप छान केलं, म्हणजे दरवर्षीच करतो, पण तो दिवसेंदिवस मोठा होत चालला तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित कळायला लागल्या त्याला. सकाळच्या आरतीच्या वेळेला तरी तो शाळेत गेलेला असायचा, पण संध्याकाळच्या आरतीच्या वेळेला बरोबर स्वतःच दिवा लावायचा संध्याकाळ झाली की लगेच. आणि नंतर मग आरतीची तयारी पण करत होता आणि त्याच्याशिवाय आम्ही आरती नाही करायचो. एखाद्या वेळेला तो ट्युशनला ट्युशनवरून लेट आला तर मग आम्ही आरतीसाठी थांबत होतो त्याच्यासाठी, कारण मग तिकडनं आल्यानंतर लगेच विचारायचा आरती झाली पण का, मग एकदम नाराज व्हायचा. तर म्हणून मग आम्ही यावेळेला त्याच्यासाठी थांबलो आणि सगळ्या गोष्टी खूप छान झाल्या. गणपती बाप्पांना विदा करण्याचा टाईम आलेला आहे, आता निघालेलो आहोत इथे. आणि रस्त्याने खूप गर्दी राहते भातकुलीला जाताना, कारण आता सगळेच जण भातकुलीला म्हणजे जास्तीत जास्त लोकं मला आता दिसत आहेत की भातकुलीला शिरवायला नेतात गणपती. आणि अमरावतीचे जास्तीत जास्त लोकं दिसले मला की गणपती भात भातकुलीला शिरवायला. आणि गणपती जे भातकुलीचे आहेत प्रॉपर ते तर शिरवतातच तिथे. तर का आणि हो, आमच्या घराच्या बाजूनी तिकडण्या तिकडच्या साईडनी पण एखाद्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, आधीचे जे ब्लॉग आहे तिकडच्या साईडनी पण we sorry ह्या नदीवर जाण्याचा रस्ता आहे, तर तो आमच्या घराच्या साईडने निघतो, तर तिथे पण आम्ही शिरवू शकतो. तिथे खूप शांतता राहते आणि शांततेने शिरवू शकतो आपण तिथे. इकडे कसं आहे, इकडे जे बाहेरगावचे आहेत ते इथे मग गणपती आणतात आणि इथे शिरवतात. गावातले जे आहेत ते आतून शिरवतात, म्हणजे जे आमच्या घराच्या साईडनी रोड आहे तो तिथनं. पण आम्ही दरवर्षी जास्तीत जास्त इकडनं शिरवतो. आधी जायचो आम्ही घरी, पहिल्यांदा जायचो, नंतर मग घरचा गणपती घ्यायचो सोबत, मग दोन्ही गणपती शिरवत होतो. आता काय होते की आम्हाला कधी कधी लेट होऊन जाते ना, आम्हाला कधी कधी नाही नेहमीच लेट होते, संध्याकाळ होऊन जाते, मग तोपर्यंत घरचे गणपती शिरवले जातात. आणि यावर्षी घरी गणपती पण नव्हता, तर त्यामुळे मग हे होतं की जाऊ दे इकडच्या इकडूनच शिरवून टाकू आपण गणपती.
इथे आरती वगैरे केली. आणि हो, इथे ना स्मशानभूमी पण आहे नदीजवळ, तर त्यामुळे मग त्या स्मशानभूमीला कवर करून टाकतात पूर्णचं पूर्ण. आणि इथे अशी सोय करून देतात, पूर्ण टेबल ठेवून देतात जागोजागी. आणि आता सगळ्यांच्या आरत्या इथे सुरू होत्या. इतके सारे गणपती शिरवल्या जातात इथे, मंडळाचे पण गणपती शिरवायला येतात आणि घरगुती तर जास्तच येतात. आणि हो, या ड्रेसची लिंक तुम्ही खूप जणांनी मागितली, कारण तुम्हाला हा ड्रेस खूप आवडलेला आहे. मी एक रील टाकली होती, त्यामध्ये तुम्ही हा ड्रेस बघितला आणि त्यामध्ये तुम्हाला खूप आवडला, त्यामुळे तुम्ही लिंक मागितली होती. तर तुम्ही माझ्या इंस्टाग्रामला फॉलो करा, लवकरच मी तिथे एक रील टाकणार आहे या ड्रेसची सेपरेट, म्हणजे त्यामध्ये तुम्हाला याची लिंक मिळून जाईल. आणि माझ्या इन दुसऱ्या इंस्टाग्राम I डीचं नाव आहे माय स्टाईल अँड टिप्स, तर त्यावर तुम्ही मला फॉलो करू शकता आणि तिथे तुम्हाला अफोर्डेबल क्लॉथिंग व्हिडिओज बघायला मिळतात. म्हणजे खूप अशा स्वस्तात, कोणत्याही ॲपवरचे खूप स्वस्तात असे प्रोडक्ट दाखवते मी आणि तुम्ही ते इझिली अफोर्ड करू शकता, म्हणजे तुम्हाला शोधण्याची गरज पडणार नाही. तर असं. आणि इथे आमची पूजा वगैरे झाली. आणि हो, हा ड्रेस खरोखर खूप छान आहे. म्हणजे मला याचा घेर झाला, याचा कलर झाला आणि यांनी पण खूप स्तुती केली माझी त्या दिवशी. खूप छान दिसत होता माझ्यावर हा ड्रेस. तर त्यामुळे मग पण चेहरा पूर्ण डल झालेला होता, कारण सकाळपासून उठलेली होती आणि त्यात म्हणजे उठले तर होती, पण मला आतून असं थोडं बरं नव्हतंच आधीपासूनच. पण तरी मी मस्त रील वगैरे शूट केल्या आणि गणपती बाप्पांना छान विदा केला आम्ही. सगळ्या गोष्टी त्यांच्या पार पडल्या, सगळं व्यवस्थित करूनच विदा केलं, कारण त्यांना जेव पण व्यवस्थित घालायचं होतं. माझं जोपर्यंत समाधान होत नाही ना, सगळं काही केल्यानंतरच मला समाधान होतं आहे. आणि सगळं काही करून मग जेव्हा आपण गणपती बाप्पांना विदा करतो, त्यानंतर एक वर्ष आपल्याला वाट बघावी लागते गणपती बाप्पांना ये येण्याची, गणपती गणपती बाप्पांच्या येण्याची. सॉरी, मला मी काय बोलत आहे, माझं नाक दुखत आहे, त्यात माझं डोकं पण दुखत आहे आणि सर्दी झाल्यामुळे माझं बॉडी पेन पण खूप होत आहे, त्यामुळे मला काही कळत नाही आहे की काय बोलत आहे म्हणून मी. ठीक आहे, असो, तुम्ही समजून घ्याल. इथे आमचं तेच डिस्कशन सुरू होतं की कोणत्या साईडने आपल्याला शिरवायचं आहे. आणि हो, इथे छान बंदोबस्त लागलेला असतो, काहीच घर घाई होत नाही. आणि तुम्ही जर अमरावतीवरून बघत असाल ना आणि तुम्ही अजूनपर्यंत भातकुलीला आणलं नसेल आपल्या गणपती बाप्पांना, तर पुढच्या वर्षी नक्की घेऊन या, कारण खूप आरामात आणि खूप शिस्तबद्ध पद्धतीने इथे शिर शिरवलं जातं आहे. पण मी तर म्हणेल की गणपती बाप्पांना आता आम्ही आम्ही पण पुढच्या वर्षीपासून तसंच करणार आहोत. म्हणजे यावेळेला मला खूपच वाईट वाटलं, का बरं काय माहिती, याआधी मला असं नाही वाटलं कधीच की आपण हे चुकीचं करतो आहे म्हणून. पण यावेळेला काय माहिती, म्हणजे ते सगळं ना, याआधी ना पाणी खूप छान राहायचं, म्हणजे पाणी थोडं स्वच्छही, आणि यावेळेला थोडं गढूळ होतं, आता पावसामुळे होतंच म्हणत आहे.
आणि त्यात म्हणजे काय होते की ते गणपती बाप्पा जेव्हा असे जात होते ना, उलटत होते, त्यावेळेला मला खूपच वाईट वाटत होतं. मग मी त्याच वेळेला ठरवलं, म्हणजे आम्ही सगळ्यांनीच ठरवलं, जसं गाडीत बसले ना मी तसंच आम्ही ठरवलं की आपण यानंतर अशी ही नाही आणायची, प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती नाही आणायची. म्हणजे ही मिक्स राहते ना, तर त्यामुळे ही लवकर विरघळत नाही. म्हणजे पूर्ण प्लास्टर ऑफ पॅरिस नसते, माती म्हणून म्हणतात ते आपल्याला देताना मातीच म्हणतात. पण मी म्हण म्हटलं यांना की आपण छोटीशी मूर्ती आणत जाऊ, पण मातीची, प्युअर मातीची आणत जाऊ आणि घरी शिरवत जाऊ. तर यांना पण ती माझी गोष्ट पटली, कारण मला ते बघून कसं तरीच वाटत होतं. ते सगळे गणपती बाप्पा शिरवत होते आणि ते उलटे तिलटे जात होते ना पाण्याच्या प्रवाहाने, तर त्यामुळे मग मला ते खूपच वाईट वाटलं. यावेळेला खूपच जास्त फील झालं मला ते एकदम. आणि मग मी जेव्हा यांनी गणपती बाप्पा शिरवले आणि परत येत होते, मग मला ते एकदम माझ्या मनाला टोचलं सगळं. आणि मग मी यांना म्हटलं की नाही यार, यानंतर आपण असं काहीच करू नये. गणपती छान दिसले पाहिजे म्हणून आपण अशी मूर्ती आणतो की ती आपल्याला दिसायला छान दिसते, अट्रॅक्टिव्ह दिसते आणि मोठी दिसते, पण काहीच कामाची नाही ती. आपण आपल्याच घरी शिरवत जाऊ आणि छोटीशी मूर्ती आणत जाऊ, प्युअर मातीची आणत जाऊ. आणि त्यात म्हणजे घरी शिरवल्यानंतर त्यात एखादा काय म्हणतात त्याला, एखादा प्लांट लावत जाऊ त्या मातीमध्ये. तर दरवर्षीची एक आठवण आपल्याकडे राहून जाते की आपल्याकडे आपले गणपती बाप्पा घरीच आहेत म्हणून. ही आयडिया तुम्हाला पण कशी वाटली ही मला सांगाल कॉमेंट सेक्शनमध्ये. तर अशी मी असा मी विचार केला. आणि हे बघा आता असे इथे गणपती बाप्पा थांबले होते काही जणांचे, तर मला ते बघूनच कसं तरी वाटायला लागलं सगळं. तर म्हणून मग मी हा विचार केला आणि त्यांना पण तो पटला. आणि आम्ही हा विचार केलेला आहे की आता दरवर्षी गणपती बाप्पा आणू, घरी शिरू, त्याच्या मातीमध्ये एक छान प्लांट तयार करू आणि आपला म्हणजे ते प्लांट जेव्हा ग्रो होईल त्यावेळेला ती आठवण राहणार की आपल्या गणपती बाप्पांच्या मातीमध्ये हे प्लांट आहे आणि आपले गणपती बाप्पा आपल्याच घरी आहेत म्हणून. तर चला मग आता इथे निघालेला आहोत आम्ही गणपती बाप्पांना शिरवून. आणि तुम्ही माझा चेहरा बघू शकता, मला कसं तरी वाटत होतं एकदम. ट्राय करत होती हसण्याचं, पण ते काही जमत नव्हतं. आणि जशी मी गाडीत बसली ना तसंच मग मी यांच्यासोबत डिस्कस केलं की आपण असं नाही करायला पाहिजे, हे नाही व्हायला पाहिजे, ते नाही व्हायला पाहिजे. तर मग हे पण बोलले ठीक आहे, यानंतर असं नाही होणार, आपण जसं वाटतं तुला तसंच करू म्हणून. तर ठीक आहे मग चला मग आता घरी जाऊन तर बोलणं होणार नाही तुमच्यासोबत, कारण गणपतीचं जे पूर्ण दिसतं ना आणि आवरता आवरताच मग इतकं वाईट वाटतं ते सगळ्या गोष्टी, आणि सगळ्यांनाच होत असेल. म्हणजे गणपतीची जागा जी खाली होऊन जाते आणि नंतर मग जे आम्ही आपण बघतो त्यांच्याकडे म्हणजे त्या जागेवर, कारण दर रोज आपल्याला ती सवय होऊन जाते ना, दहा दिवस रोज आरती करायची, सकाळी उठायची आणि पूजा करायची आणि ते आपलं रुटीन लागून जातं आहे. आणि नंतर मग एकदम रुटीन चेंज होऊन जाते. दुसऱ्या दिवशी पण आपल्याला आठवण येते. पहिल्या दिवशी तर आपण ते सगळं हे करतोच, म्हणजे त्या सगळ्या गोष्टी आपण क्लीन करताना तर आठवण येतेच, पण दुसऱ्या दिवशी पण आठवण येते. म्हणून मग आता घरी जाऊन तुमच्यासोबत बोलणं होणार नाही. चला मग आता तसंही लेट झालं होतं खूप आणि नंतर मग पाऊस पण लागला आम्हाला. चला इथेच या ब्लॉगला थांबवते. भेटते तुम्हाला नवीन छानशा ब्लॉगमध्ये. होप तुम्हाला हा छोटासा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका जर तुम्ही अजूनपर्यंत नसेल केलं तर. चला मग बाय बाय, टेक केअर आणि love you all. Bye guys.